हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे येणारा 10वा महिना पौष हा सूर्य उपासनेचा महिना म्हणून ओळखला जातो. या महिन्यामध्ये सूर्याचं उत्तरायण देखील सुरू असतं. याशिवाय मकर संक्रांत देखील सूर्यपूजनाचा सण आहे, तोही पौष मासातच येतो. ग्रहांचा राजा सूर्य, ज्याच्यामुळे आपल्याला दररोजचा नवीन दिवस पाहायला मिळतो. पिता कश्यप आणि माता आदिती यांचे पुत्र असणारे सूर्यदेव हे आकाशगंगेतील सर्वात तेजस्वी तारा आहेत. त्यांच्याप्रमाणेच अलौकिक तेज आपल्याला प्राप्त व्हावं, आपला भाग्योदय व्हावा, सौभाग्यप्राप्ती व्हावी, संतान प्राप्ती व्हावी, उत्तम आरोग्य लाभावं आणि आपल्यामध्ये आत्मविश्वास जागृत व्हावा, यासाठी या महिन्यामध्ये दर रविवारी सूर्यनारायणांचं व्रत केलं जातं. ज्याची इच्छा आहे असा प्रत्येकजण हे व्रत करू शकतो. यामध्ये महिला, पुरुष आणि महिलांमध्ये सुद्धा पुन्हा कुमारिका, विधवा, सवाष्ण, गरोदर असा कोणताही भेद नाही. ज्याला या व्रताचे नियम पाळणं जमेल त्याने हे व्रत अवश्य करावं आणि मनोभावे करावं. तर नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय दिल्लीकर मराठी.
ह्या व्हिडिओमध्ये आपण पौष महिन्यामध्ये केलं जाणारं सूर्यनारायणांचं प्रभावी व्रत नेमकं कसं करावं याबद्दलची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ पाहत असताना कमेंट्समध्ये लिहा ओम सूर्याय नमः. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते.
मंडळी, यंदा पौष महिन्यामध्ये एकूण 4 रविवार आलेले आहेत आणि त्यांच्या तारखा आहेत 5 जानेवारी 2025, 12 जानेवारी 2025, 19 जानेवारी 2025 आणि 26 जानेवारी 2025. व्रताचे नियम लक्षात घेता आपल्याला चारही रविवारी हे व्रत करताना पौष महिन्यामध्ये प्रत्येक रविवारी सूर्योदय होण्याच्या किमान 2 तास तरी अगोदर उठायचं आहे, जेणेकरून उठल्यानंतरची नित्यकर्म आटोपून आपलं स्नान देखील झालेलं असेल. हे व्रत करताना सूर्योदयाच्या नंतर आपल्याला केस विंचरता येत नाही, म्हणून सूर्य उगवण्याआधीच आंघोळ करून आपले केस विंचरून घ्या. सूर्य उगवला की एका तांब्याच्या तांब्यात पाणी घेऊन त्यामध्ये हळद, कुंकू, फूल, अक्षता, पांढरे तीळ आणि गूळ हे साहित्य टाकून स्त्रियांनी सूर्यदेवांना अर्घ्य देताना म्हणायचं ओम घृणी सूर्याय नमः. आणि पुरुषांपैकी कुणी हे व्रत करणार असेलच तर त्यांनी सूर्यदेवांना अर्घ्य देताना म्हणायचं ओम सूर्याय नमः. त्यानंतर स्वतःभोवती 3 प्रदक्षिणा देखील घालायच्या. यानंतर आपल्याला तुळशीची पूजा देखील करायची असते, पण रविवारी तुळशीला पाणी घालणं आणि स्पर्श करणं हे धर्मशास्त्रानुसार वर्ज्य सांगितलेलं आहे. त्यामुळे तुळशीला स्पर्श न करता केवळ आपल्याला तिच्या मुळाशी एक चमचाभर गाईचं दूध घेऊन त्याच्यामध्ये चिमूटभर हळद टाकून हेच तुळशीला अर्पण करायचं असतं. तुळशीपाशी तुपाचा दिवा लावायचा. तुपाचा दिवा लावणं शक्य नसेल तर तेलाचा लावा, काही हरकत नाही. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणायचा. त्यानंतर तुळशीवर दुरूनच हळदी कुंकू, फुलं, अक्षता वाहून नमस्कार करायचा. स्त्रियांनी आपल्या स्वतःला देखील हळदी कुंकू लावायचा आहे. या दिवशी तुम्ही तुळशीला वाण म्हणून तीळ, ऊस, गाजर, बोरं, गूळ हे सुद्धा अर्पण करू शकता. आणि अगदीच हे शक्य होणार नाही किंवा प्रत्येक रविवारी हे शक्य होणार नसेल तर तिळगुळ वाहिले तरी पण चालेल.
प्रदक्षिणा घालण्यासाठी जागा असेल तर तुळशीला एखादी एक प्रदक्षिणासुद्धा तुम्ही मारू शकता आणि नसेल तर स्वतःभोवतीच एक प्रदक्षिणा मारायची आणि पुन्हा एकदा तुळशी मातेला नमस्कार करायचा. बघा, या दिवशी आपल्याला सूर्यनारायणांची पूजा तर करायची असते, पण विष्णुरूपी नारायणांची देखील या दिवशी पूजा करण्याची पद्धत आहे. तर त्यांची पूजा काही तुळशीपत्राशिवाय पूर्ण होत नाही, पण रविवारी आपल्याला तुळशीची पानं तोडता येत नाही, म्हणून तुम्ही आठवणपूर्वक शनिवारच्या म्हणजे सूर्यास्त होण्याच्या आतच तुळशीची पानं तोडून ठेवा आणि अगदीच आठवणीत राहिलं नाही तर मग तुम्ही तुमच्या घरातील लहान मुलाबाळांकडून किंवा पुरुषांकडून तुळशीची पानं रविवारच्या दिवशी तोडून घ्या.
अजून एक कल्पना मी तुम्हाला सुचवते. बघा मंडळी, आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला अतिशय पवित्र मानलं जातं आणि त्यातल्या त्यात रविवारचा दिवस असेल, एकादशी असेल किंवा अन्य काही तिथी, त्यावेळेस असं होतं की पूजेमध्ये तर आपल्याला तुळस हवी असते, पण त्याच दिवशी नेमकं तुळशीची पानं तोडता येत नाही. तर आपण काय करायचं, तुळशीची अजून काही रोपं आपल्या घराच्या आसपास एखाद्या दुसऱ्या कुंडीत लावून ठेवायची आणि पूजेची तुळस आपली एकच ठेवायची. तुळशीला आपण औषधी वनस्पती म्हणून सुद्धा वापरतो. तर ज्या ज्या वेळेस तुमचं असं लक्षात राहत नाही तर तुम्ही काय करायचं, पूजेच्या तुळशी व्यतिरिक्त जी काही जास्तीची तुळशीची झाडं तुम्ही लावून ठेवली आहेत त्यांची पानं तोडायची आणि ती तुमच्या पूजेसाठी वापरायची.
यानंतर आपण करत असलेल्या या सूर्यनारायण व्रताची एक साधी सोपी पूजा मांडायची. प्रत्येक रविवारी याच पद्धतीने आपल्याला पूजा मांडावी लागेल. पूजा मांडणी तुम्ही तुमच्या घराच्या अंगणामध्ये, गॅलरीमध्ये, घराच्या गच्चीवर म्हणजे छतावर किंवा घरात केली तरीही चालतं. शक्यतो सूर्यप्रकाशामध्ये, सूर्याच्या कोवळ्या किरणांमध्ये ही पूजा आपल्याला करायची असते. पण मग घरांच्या रचनेनुसार प्रत्येक व्रतकर्त्या व्यक्तीला हे काही शक्य व्हायचं नाही, म्हणून हे पर्याय मी तुम्हाला सुचवले. ज्यांना अंगणात, गॅलरीत किंवा घराच्या गच्चीवर पूजा मांडणं शक्य होईल त्यांनी तिथे मांडा. ज्यांना अजिबातच अशी काही जागा नाहीये त्यांनी घरात ही पूजा मांडली तरी पण चालेल. शेवटी काय की पूजा करताना आपल्या मनामध्ये किती आत्मीयता आहे किंवा किती भक्तिभावाने आपण पूजा करतोय, व्रत करतोय हे सगळ्यात महत्त्वाचं. पूजा करताना आपलं तोंड पूर्वेला होईल या पद्धतीने पूजा मांडावी. त्यासाठी एक पाट घ्यायचा, त्याच्यावर लाल कापड अंथरायचं, रांगोळीने मधोमध सूर्यनारायण काढायचे. त्यावरच म्हणजे पाटावरच आपल्या डाव्या हाताला म्हणजेच सूर्यनारायणांच्या शेजारी गोपद्म काढायची. गोपद्म म्हणजे काय, गाईची पावलं. गाईची आपण 33 पावलं काढू शकतो जर आपल्याकडे साचा असेल तर, आणि साचा नसेल तर हातानेच आपण गाईची 4 पावलं काढली तरी पण चालतं. आपण बऱ्याच वेळा आपल्या दरवाजाच्या बाहेर लक्ष्मीची पावलं म्हणून सुद्धा या पद्धतीची पावलं काढत आलेलो आहोत. तर मग आपण गाईची 4 पावलं तिथे काढली तरी पण चालतं.
यानंतर त्याच पाटावर रांगोळीच्या मदतीने सूर्यदेवांच्या अगदी शेजारी पण आपल्या उजव्या हाताला येतील अशा पद्धतीने आपल्याला 2 रानुबाई देखील काढायच्या असतात आणि या रानुबाई म्हणजे सूर्यदेवांच्या पत्नी या अर्थाने आपण काढत असतो.
या व्रताला आदित्य रानुबाई व्रत देखील म्हटलं जातं, कारण या महिन्यामध्ये म्हणजेच पौष महिन्यामध्ये सूर्यदेवांचा विवाह रानुबाईंशी लावण्याची पद्धत आहे. सूर्यदेवांचं अजून एक नाव आहे आदित्य आणि म्हणूनच आदित्य रानुबाई असं एकत्रितपणे म्हणण्याची पद्धत आहे. आता बघा, या पाटावर अजून जी काही रिकामी जागा शिल्लक असेल तिथे तुम्ही चंद्राची देखील आकृती काढू शकता. पानावर सुपारी ठेवून गणपतीची देखील तुम्हाला स्थापना करता येईल. यामध्ये भरपूर जण बाळकृष्णाची मूर्ती देखील ठेवून पूजतात, पण आपला पाट किंवा ज्याच्यावर आपण पूजा मांडतोय ती जागा केवढी मोठी आहे त्यानुसार आपण देवी देवतांची स्थापना करावी. आता पान सुपारीऐवजी तुम्ही तुमच्या देवघरातली गणपतीची मूर्ती देखील यामध्ये ठेवू शकता. पण मुख्य काय आहे की या पाटावर आपण सूर्यदेव काढावे, रानुबाई काढाव्या आणि गोपद्म म्हणजे गाईची पावलं काढावी. बाकी गणपतीची पूजा असेल किंवा कृष्णांची अर्थात नारायणांची पूजा असेल ती आपण आपल्या घरातल्या देव्हाऱ्यामध्ये केली तरीही चालेल. आदित्य रानुबाईच्या कथेमध्ये असं सांगितलेलं आहे की पहिल्या आदितवारी मौन्यानं म्हणजे मुकाट्यानं उठावं, सचीळ म्हणजे वस्त्रासहित स्नान करावं, अग्रोदक पाणी आणावं, विड्याच्या पानांवर रक्तचंदनाची आदित्य रानुबाई काढावी, 6 रेघांचं मंडळ करावं, 6 सुतांचा तातू करावा, त्याला 6 गाठी द्याव्या, पानफूल वाहावं, पूजा करावी, पानाचा विडा, फुलांचा झेला, दशांगाचा धूप, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. आता आपण जे सूर्यनारायण आणि बाकीच्या गोष्टी रांगोळीने काढल्या तर कथेमध्ये असं सांगितलेलं आहे की आपण सूर्यनारायण हे लाल चंदनाने किंवा हळदी कुंकवाने देखील काढू शकतो. तसेच 6 पदरी लाल पिवळा धागा, ज्याला आपण रक्षासूत्र किंवा कलावाई म्हणतो, तर त्याला 6 गाठीसुद्धा देऊ शकतो. जसं की आपल्यासमोर तर सूर्यदेव आहेत आणि रविवार हा सूर्यदेवांचा वार, पण 6 गाठी याचा अर्थ काय की बाकीचे 6 वार, सोमवार ते शनिवार, तर या अर्थाने आपण त्या धाग्याला 6 गाठीसुद्धा देऊ शकतो. किंवा मग लाल पिवळा धागा आपल्याकडे नसेल तर आपण कापसाचं हळदी कुंकू लावलेलं वस्त्र देखील त्यांना वाहू शकतो, फुलं वाहू शकतो. पानाचा विडा म्हणजेच विड्याची 2 पानं घेऊन त्याच्यावर सुपारी, खारीक, बदाम, हळकुंड आणि खोबऱ्याचा तुकडा हे ठेवायचं असतं. याला आपण विड्याचं साहित्य म्हणतो. किंवा तुमच्याकडे ते नसेल तर तुम्ही 11 रुपये दक्षिणा तिथे ठेवली, म्हणजे दर रविवारी फक्त 11 रुपये ठेवत गेलात तुमच्या इच्छेनुसार, किंवा 51 रुपये ठेवत गेलात तरीही चालतं. नंतर आपण त्याच पैशांचं काहीतरी विकत घ्यायचं, खायचं म्हणा किंवा एखादी वस्तू म्हणा, आणि तीच एखाद्या सवाष्णीला किंवा गोरगरिबाला देऊन टाकायची. कारण हे जे रविवार असतात तर ते दानधर्माचे रविवार किंवा हा संपूर्ण पौष महिनाच त्यासाठी ओळखला जातो. तर तुम्ही तसंही करू शकता, बघा तुम्हाला जसं जमेल तसं. आणि विड्याची पानं तुमच्याकडे नसतील विड्याचं साहित्य ठेवायला तर तुम्ही काय करायचं, थोडेसे तांदूळ ठेवायचे, एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आणि त्यामध्ये हळकुंड, खारीक, सुपारी, बदाम हे ठेवायचं.
त्याचबरोबर देवाला तुम्ही गुळखोबऱ्याचा नैवेद्य देखील दाखवायचा आहे. तसेच तुम्हाला डाळ, तांदूळ, वांग, गाजर, वाल, वटाणे वगैरे नैवेद्य दाखवून धूपदीपांनी या पूजेला ओवाळायचं असतं. तर एका वाटीमध्ये तुम्ही एकत्रितपणे हरभऱ्याची डाळ आणि तांदूळ किंवा तुरीची डाळ आणि तांदूळ किंवा मुगाची डाळ आणि तांदूळ यापैकी काहीतरी घेऊ शकता. मसूर डाळ आणि तांदूळ एकत्रित करून तुम्ही ठेवले आणि बाकी गाजर असेल, वांग असेल, वाल वाटाणे असतील तर यांचा नैवेद्य देखील दाखवू शकता. धूपदीपांनी ओवाळू शकता. या व्रतामध्ये करडईच्या फुलाला अतिशय मान आहे. म्हणजे आदित्य रानुबाईचं जे काही व्रत आहे त्यामध्ये सूर्यनारायण असतील किंवा गोपद्म असतील, आदित्य रानुबाई असतील यांच्यावर करडईचं फूल वाहावं असं म्हटलं जातं. पण आता ग्रामीण भागात ते मिळू शकतं, प्रत्येक शहरी भागात किंवा प्रत्येक भागातही ते उपलब्ध होऊ शकतं असं काही सांगता येत नाही. त्यामुळे आपल्याकडे ऋतुमानानुसार जी फुलं, जी फळं उपलब्ध होतात ती आपण इथे वाहू शकतो. पण खिचडी म्हणजे डाळ, तांदूळ, वांग यांना सर्वात जास्त मान आहे. पौष महिन्यामध्ये तिळाचं दान हे सर्वश्रेष्ठ मानलं जातं. म्हणून सर्वात शेवटी जेव्हा आपण तिथे कापूर आरती लावतो तर कापरावर थोडेसे पांढरे तीळ देखील टाकायचे. नंतर त्या कापूरवड्या प्रज्वलित करायच्या आणि त्या कापूर आणि तिळांनी युक्त असलेल्या होमाने किंवा त्या आरतीने आपल्याला या संपूर्ण पूजा मांडणीला ओवाळून घ्यायचं असतं. त्यानंतर सूर्याची 12 नावं म्हणायची. तर आपले दोन्ही हात जोडायचे आणि एक एक नाव आपण म्हणायचं. जसं की ओम मित्राय नमः, ओम सूर्याय नमः, ओम खगाय नमः, ओम हिरण्यगर्भाय नमः, ओम आदित्याय नमः, ओम अर्काय नमः, ओम रवये नमः, ओम भानवे नमः, ओम पुष्णाय नमः, ओम मरीचे नमः, ओम सवित्रे नमः, ओम भास्कराय नमः. तर अशा पद्धतीने, आणि ही नावं मी तुम्हाला स्क्रीनवर सुद्धा देते. हे व्रत करताना दिवसभर आपल्याला व्रतस्थ राहायचं आहे, फलाहार करायचा आहे, कारण या व्रतामध्ये तेल, मीठ, मिरची यांचं सेवन वर्ज्य असतं. तसेच रविवारी आलं म्हणजे अद्रक देखील खात नाही. त्यामुळे सकाळी चहा घेताना बिना आल्याचा घ्यावा किंवा त्याऐवजी तुम्ही दूध या दिवशी पिलात तरीही चालेल. दिवसभरात तुम्हाला फक्त फळं खायची आहे. पूजा ही सकाळी लवकरात लवकर करावी, कारण तापलेल्या सूर्याची पूजा आपल्याला करायची नसते. व्रतादरम्यान दिवसभर झोपायचं नाही, ब्रह्मचर्य पाळायचं. घरामध्ये रविवार असला तरी पण मांसाहारी पदार्थ शिजवायचे नाहीये. व्रतस्थ व्यक्तीने दिवसा काही कुटणं, कापणं, शिवणं ही कामं टाळायची आहेत. या कामांना सुट्टी घ्यायची. मासिक धर्म असेल तेव्हा फक्त उपवास करायचा, पूजा टाळायची. रविवारी तुम्ही कुठे प्रवासात असाल आणि त्यामुळे ही पूजा जमली नाही तरी पण हाच नियम पाळायचा की उपवास करायचा, पूजा तर तुमच्याकडून त्यामुळे होणार नाही. ज्या रविवारी तुमचं असं होईल की तुम्हाला मासिक धर्म होता किंवा कुठे प्रवासात असल्यामुळे तुम्ही काही ही पूजा मांडू शकला नाहीत, करू शकला नाहीत, तुम्ही त्या दिवशी फक्त उपवास केला तर तुम्हाला जास्तीचे रविवार करण्याची अजिबात गरज नाही. जेवढे होतील तेवढे तुमचे रविवार मान्य होतील. आता जसं आपण मार्गशीर्ष गुरुवारमध्ये काय करत होतो की मासिक धर्म किंवा कुठे प्रवासात असल्यामुळे किंवा काही अडचण असल्यामुळे आपण
ते गुरुवार जास्त धरतो, तर तसं इथे करण्याची अजिबात गरज नाही. सुतक असेल, मासिक धर्म असेल किंवा कुठे प्रवास असेल ज्यामुळे तुम्ही पूजा करू शकला नाही तर तेवढे फक्त उपवास करायचे आणि बाकी तुम्हाला जेव्हा जेव्हा शक्य होईल तेव्हा मग तुम्ही पूजा करायची. सूर्य मावळण्या अगोदर आपण जी काही खिचडी आणि खीर बनवली तर त्यातलाच थोडासा खिरीचा आणि खिचडीचा नैवेद्य आपण मांडलेल्या पूजेजवळ ठेवायचा आहे आणि पुन्हा एकदा सूर्यदेवांची धूपदीपांनी ओवाळून नमस्कार करून पूजा करायची आहे. यानंतर आदित्य रानुबाईंची कथा वाचावी किंवा ऐकण्याचं काम करावं. म्हणजे तुम्हाला ती वाचणं शक्य नसेल तर घरातल्या कुणाला तरी तुम्ही ती वाचायला सांगू शकता, तुम्ही ऐकण्याचं काम करू शकता. आदित्य रानुबाईची कथा या दिवशी कुणाला तरी जरूर सांगावी असं म्हटलं जातं. यामुळे काय होतं, आपण कुणाला तरी ती कथा सांगतोय तर आपल्याकडून या व्रताचा प्रसार होतोय असा त्याचा अर्थ होतो आणि परिणामी याचं पुण्य आपल्यालाच मिळतं. ज्यांना व्रतकथा कुठून वाचायची हे माहिती नसेल किंवा कथेचं पुस्तक वगैरे नसेल तर तुम्ही काय करा, आपल्या चॅनलवर सूर्यनारायणांची ही कथा असणारा व्हिडिओ आहे, तर या व्हिडिओच्या पहिल्या कमेंटमध्ये मी ती लिंक देऊन टाकते, तुम्ही त्याच्यावर क्लिक करून ती कथा त्यावेळेस ऐकू शकता. त्याचबरोबर ही कहाणी मोठी असल्यामुळे बरेच जण ऐकण्याचा कंटाळा करतात, पण असं काही करू नका, अवश्य ती कथा ऐका. नाहीतर मग मी तुम्हाला 5 शब्दांची अजून एक कहाणी सांगते, तीसुद्धा तुम्ही सूर्यदेवांना सांगितली तरी पण चालतं. म्हणजे कधी कधी काय होतं, आपण जे काही व्रतवैकल्य करतोय आणि घरामध्ये कोणी नसतं आणि ही कथा तर कुणाला तरी सांगायची असते, पण मग हीच कथा आपण सूर्यदेवांना सांगितली तरी पण चालतं. तर काय करायचं, आपल्या उजव्या हातामध्ये 5 अक्षता घ्यायच्या, म्हणजेच अखंड तांदूळ घ्यायचे आणि म्हणायचं, जाईजुईचा मळा साता समुद्राचं पाणी, जाईजुईचा मळा साता समुद्राचं पाणी, अशी रानुबाई शहाणी, ऐका सूर्यनारायणा ही 5 शब्दांची तुमची कहाणी. यानंतर ते हातातले तांदूळ सूर्यनारायणांवर वाहून द्यायचे आणि नमस्कार करायचा. खिचडीचा आणि खिरीचा नैवेद्य तुम्ही दाखवलेला असेल तर मग फक्त तुम्हाला सगळ्यात शेवटी तुमचं या व्रतामध्ये काही चुकलं माकलं असेल तर त्यासाठी क्षमा मागायची आहे आणि लगेच उपवास सोडून घ्यायचा आहे. सूर्यास्त झाल्यानंतर तुम्हाला काहीच खायचं नाहीये हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा. ही जी पूजा आपण मांडलेली असते ती सोमवारी सकाळी आंघोळीनंतर उचलायची. रांगोळी जी असते ती झाडाच्या बुंध्याशी टाकायची. पूजेत ठेवलेली फळं वगैरे तुम्ही खाऊ शकतात. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील घरातल्या सर्व मंडळींसह तुम्ही वाटून खाऊ शकता. आणि ज्या गोष्टी खाणं शक्य होणार नाही ते तुम्ही गाईला देऊन टाकायचं. धागा असेल किंवा कापसाचं वस्त्र असेल ते तुम्ही पुन्हा प्रत्येक रविवारी व्रतासाठी तेच वापरलं तरी पण चालेल, नवीन नवीन आणण्याची गरज नाही. विड्याची पानं मात्र दर रविवारी ताजी आणायची. बाकी खारीक खोबरं असेल, बदाम, हळकुंड, सुपारी जे काही असेल तर ते पुन्हा प्रत्येक रविवारी तेच वापरायचं, म्हणजे सांभाळून ठेवायचं. पहिल्या रविवारी पूजा झाली की दुसऱ्या व्रतासाठी असं.
या व्रताचं उद्यापन खूप खास पद्धतीने करावं लागतं असं काही नाही. शेवटच्या रविवारी म्हणजेच यंदा 26 जानेवारी 2025ला तुम्हाला या व्रताचं उद्यापन करता येईल आणि त्या दिवशी तुम्ही तिळाचे पदार्थ म्हणजे तिळगुळाचे लाडू असेल, चिक्की असेल किंवा जे काही तुम्ही बनवाल किंवा मग डाळ तांदूळ गोरगरिबांना दान करू शकता किंवा डाळ तांदळाची खिचडी बनवून ती एखाद्या गरीब व्यक्तीला दिली किंवा अनेक गोरगरीब व्यक्तींना तुम्ही ती वाटली तरीही चालेल किंवा घरीच एखादी महिला किंवा जोडपं म्हणजे पती पत्नी बोलवून तुम्ही त्यांना जेवखाऊ घालून त्यांचा मानपान करू शकता. तर या पद्धतीने तुमचं हे रविवारचं उद्यापन होऊन जाईल, काहीच अवघड नाही. यामध्ये तुम्हाला कोणत्याही विशेष अशा पूजा अर्चा करायच्या नाही आहे. आणि जरी तुमचं चौथ्या रविवारी उद्यापन असेल तरी पण तुम्हाला व्रत करायचं आहे आणि सूर्यास्ताच्या आतच उपवास सोडायचा आहे, हे मात्र लक्षात असू द्या.
मंडळी, या व्हिडिओबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आणि तुम्हाला असणारे प्रश्न मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे धार्मिक आध्यात्मिक माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या दिल्लीकर मराठी या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि व्रतासाठी हार्दिक शुभेच्छा.